चर्चा ही होणारच पेटा दिलेल्या चुकीच्या माहितीच्या आधारे मान्य न्यायालयानं दिलेल्या एकतर्फी निर्णयामुळे नांदणी मठामध्ये हत्तींनी स्थलांतर गुजरात मधील वनतारा इथं करण्यात आलं वास्तविक पाहता पेटाने चुकीची चु माहिती पुरवून न्यायालयातून आदेश मिळवला होता याचा परिणाम स्थानिक संस्कृती धार्मिक परंपरा इत्यादी गोष्टींवर होत असेल आणि यामुळे कायदा व सुव्यवस्था बिघडून भावनिक धार्मिक आणि सामाजिक तणाव निर्माण होण्याची भीती असून देखील राज्य शासनाने केवळ बघ्याची भूमिका घेतली होती माहितीनुसार राज्य सरकारला पेटाच्या या घटनेत हस्तक्षेप करता येत असून देखील त्यांनी धार्मिक भावना दुखावणाऱ्या या गोष्टीला शांत राहून मुकसंमती दर्शवली त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार विरोधात उपनेते संजय पवार माजी आमदार सत्यजित पाटील आवा सहसंपर्क प्रमुख विजय देवणे राज्य संघटक नवेज मुल्ला राज्यसंघटक चंगेज खान पठाण सहसंपर्क प्रमुख हाजी अस्लम सय्यद सहकारी जिल्हा प्रमुख वैभव उगळे रविकर इंगवले सुनील शिंद्रे महिला आघाडी जिल्हा प्रमुख मंगलताई चव्हाण युवासेना प्रमुख स्वप्नील मगदुम यांच्या उपस्थितीमध्ये निदर्शन करण्यात आले यावेळी राज्य सरकारचा निषेध नोंदवून तहसीलदार सुशील बेलेकर यांना निवेदन देण्यात आलं तरी या आंदोलनाकरता सर्व पदाधिकारी महिला आघाडी युवासेना अंगीकृत संघटनांचे पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी तसेच या घडलेल्या चुकीच्या घटनेची ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये चीड आहे अशा सर्व नागरिकांनी उपस्थित राहून आपला निषेध व्यक्त केला विनोद शिंगे कुंभोज